शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मिरची लागवडीच्या तयारीला सुरुवात झालेली आहे आणि आज आपण ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड पाडणं आणि बेसल डोस टाकणं हे दोन्ही कामं एकदाच ट्रॅक्टरच्या सहाय्यानं आपण करून घेत आहोत. तर ही लय भारी सिस्टम निघाली आहे ट्रॅक्टरच्या सहाय्यानं, कारण आपण जे बेसल डोस देऊ लागला तर हे पूर्णपणे जमिनीमध्ये झाकून जाणार आहे, त्याच्यावरून आपल्याला बेड पडणार आहे, म्हणजे खत खाली राहणार आहे आणि पुन्हा डोसक्यावर आपण रोपाची लागवड करणार आहोत. जसं जसं झाड मोठं होईल, त्याच्या मुळ्या ॲक्टिव्ह होतील, जसं मुळ्या खाली जातील तसं तसं खत हे आपल्या रोपाला, झाडाला खायला मिळणार आहे. म्हणून हे ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड पाडणं ही पद्धत मला लई आवडली आहे. आम्ही सुरुवातीला सरी पाडून किंवा बेड पाडून पुन्हा बेडवर बेसल डोस टाकलो, पण त्याचे तेवढे रिझल्ट नाहीत. तर ही लई भारी पद्धत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय काय आपण बेसल डोसमध्ये देऊ लागला, किती फुटाचे बेड पाडला लाव, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही मिरची उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरची पिकाची लागवडीच्या तयारीला सुरुवात केला आणि भेसळ डोसमध्ये आपण काय काय घेतलेलं आहे तर तुम्हाला सांगतो. आपण प्रति एकरी प्रमाण हे सांगत आहोत. तर प्रति एकरला आपण 2 पोते DAP, 1 पोतं पोटॅश, 100 किलो लिंबोळी पेंड, एक मायक्रोन्यूटनचं किट एरिस कंपनीचं आणि त्याच्यासोबत आपण 4 किलो थायमेट घेतलेला आहे आणि एक बकेट घेतलेला आहे ह्युमिक ॲसिड फुलविक ॲसिडचं. तर अशा पद्धतीनं आपण एकरी हे एवढं प्रमाण दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बेड जेवढा मजबूत होईल, मजबूत म्हणजे असं माती का लावून मजबूत नाही, तर खताची पुष्ट देऊन सुद्धा मजबूत करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला हा एकरी डोस आहे. तर आपण मिरची लागवड ही यावर्षी 2 एकरची मिरची लागवड करीत आहोत. तर ही तुम्हाला मी एकरी डोस सांगितलो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण भेसळ डोसमध्ये दिलेला आहे. आणि दुसरा मुद्दा, आपण लागवड हे 5 बाय 1.25 फूट अशा पद्धतीनं करणार आहोत. तर तुम्हाला आता बेड पाडते वेळेस दाखवतोच व्हिडिओमध्ये. तर 5 बाय 1.25 फूट तेही आपण सरळ पद्धतीमध्ये लागवड करणार आहोत.
त्याच्यामध्ये झिगझॅग पद्धत आपण सुरुवातीचे 2 वर्ष वापरलो, पण झिगझॅग पद्धत आपल्याला काही पसंत आली नाही. आपण सरळ पद्धतीनंच लागवड करणार आहोत, कारण आपला बेड हा 5 फुटाचा आहे आणि त्याच्यामधली जी आपण जी बेड पाडत आहोत, तर ही आपलं 2.5 फुटाचा बेड होऊ लागला आहे. मध्ये 2.5 फूट रान रिकामं राहू लागले, पण बेड हा 2.5 फुटाचा आहे. आणि भर मधामध्ये जर आपण बेडच्या काडी लावलो मिरचीची, तर रोपापासून 1 फूट इकडं आणि 1 फूट इकडं मुळीला चरायला रान राहणार आहे. त्याच्यामुळं आपल्या झाडाच्या चारही बाजूनं मुळ्याची समान वाढ होणार आहे. झिगझॅग पद्धत जर लावलो तर एक रोप कडेला, एक रोप मधात, एक असं, हे मला तर काही पटलं नाही. त्याचं आपल्याला अनुभव आलेला आहे. तुमची इच्छा, तुम्ही सरळ पद्धतीनं लावा, झिगझॅग पद्धतीनं लावा, ज्याची त्याची आवड आहे. पण आम्ही ती बी करून बघितला, पण त्याच्यापेक्षा ही पद्धत आम्हाला चांगली वाटलेली आहे, म्हणून आम्ही सरळ पद्धतीनंच मिरची पिकाची लागवड करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बेसल डोस आता आपण ट्रॅक्टरमध्ये टाकणार आहोत आणि ट्रॅक्टरच्या सहाय्यानंच आपल्याला बेसल डोस आणि बेड हे दोन्ही करून घ्यायच्यात. तर ह्याच्यानंतर आपण पुढचा व्हिडिओ तर मल्चिंग पेपरविषयी बनवणारच आहोत. तर हो का, अशा पद्धतीनं आपण बेसल डोस ट्रॅक्टरमध्ये टाकून घेत आहोत. तर हे पूर्ण पेटी भरून घेतला आणि आता बेड मारायला सुरुवात करायची. तर शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीने बेड पडते तुम्हाला दाखवतो. तर हे आपलं पूर्ण क्षेत्र आहे, हो का बघा, अशा पद्धतीनं बेड पडते. हे 5 फुटाचा बेड आहे आणि खत बघा कसं पडाले ते. नळकांड हे पाच नळ्या तर चालूच आहेत, पण एक अजून हे काही एक्स्ट्रा हे टोपण काढून खत जास्त पडावं म्हणून केलेलं आहे. तर हे का अशा पद्धतीनं पूर्ण खत हे पुढी पडाले आणि त्याच्या मागून बेड पडाले, म्हणून हे पूर्ण आपला जे खत पडलेलं आहे ते पूर्ण बेडमध्ये झाकून चला, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर शेतकरी मित्रांनो, होता होईल तेवढं खत हे मातीच्या आडवं करणं गरजेचं आहे. म्हणजे पुन्हा आपल्या पिकाच्या मुळ्या ॲक्टिव्ह झाल्यानंतर त्याचे रिझल्ट आपल्याला थोडे थोडे वेळानं दिसून येणार आहेत. बेडवर वरी डोसक्यावर खत टाकून उपयोग नाही, मुळ्या जमिनीत खाली जाणार आहेत, वरी येणार नाहीत. त्याच्यामुळं खत हे खाली राहणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.